सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत लाचारी बद्दल बोलायचं झालं तर राज ठाकरेंनी स्वतःच्या भावाकडे बघावं उद्धव ठाकरेंपेक्षा मोठा लाचार कोणी नाही राज ठाकरे साहेबांबाबत आम्हाला आदर आहे पण एकनाथ शिंदे साहेबांवर बोलल्यावर आमच्याकडे काही पर्याय राहत नाही राज ठाकरेंनी भावाकडे लक्ष द्यावे नमो पर्यटन केंद्राबाबत तुम्हाला काय आक्षेप असेल तर सरकारकडे मांडा महाराजांच्या नावावर राजकारण करू नये लाचारीची गोष्ट ठाकरेंनी करू नये दोन हजार एकोणीस ला झालेली सर्वात मोठी लाचारी होती चोऱ्यांच्या उभारल्यास होईल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणतात मी काही दिवसांपूर्वीच बोललो होतो राज साहेब यांच्यावर मी नितांत आमचं प्रेम त्यांच्या त्यांच्याबद्दल आदर आहे पण शिंदे साहेबांवर बोलल्यानंतर आमच्याकडे पण काही पर्याय राहत नाही लाचारी बद्दल जर बघायला गेलं तर त्यांनी स्वतःच्याच भावाकडे बघितलं पाहिजे त्यांच्यापेक्षा मोठा लाचार कोणच नाही महाराज लक्षाला म्हणून आपण दुसरं बोट जेव्हा दाखवतो तर आपल्या दिशेने आप किती बोट आहेत हे पण बघितलं पाहिजे आणि मी अगोदर बोलवतो राज साहेबांबद्दल मी काय बोलणार नाही आमचं मी त्यांना एका वेगळ्या <coughs> स्टँडर्ड वर बघतो एक वेगळं आदर आहे त्याच्याबद्दल पण लाचारी आदर विषय ते काढत असतील तर उद्धव ठाकरेंपेक्षा मोठा लाचार महाराष्ट्रात कोण नाही झालाही नाही होणारही नाही म्हणून अगोदर भावाकडे लक्ष द्यावं बघा लक्षात घ्या मी ते काय टीका करताय नमो काय ते केंद्र आहे ना त्याच्यावर मी फक्त त्यांचं असं स्टेटमेंट बघितलं कुठेतरी त्याबद्दल आक्षेप असेल तुम्ही सरकारला सांगा की गड किल्ल्यांवर आम्हाला ह्या गोष्टी आम्हाला आवडत नाही किंवा नको ते मान्य करू कुठेतरी हो पण डायरेक्ट तुम्ही कोणाच्या तरी मुख्यमंत्री पदावर जाल म्हणजे तुम्ही राजकारण करताय ना महाराजांच्या नावावर तुम्हाला गड किल्ल्यांवर प्रेम आहे कि की तुम्हाला टीका करायची राजकीय या अगोदर ठरवून घ्या लक्षात घ्या गड किल्ले हा विषय वेगळा झाला त्याच्यावरती प्रेम असेल तर तुम्ही नक्की सरकारला सांगा टीका कोणावर करताय ते बरोबर नाही म्हणून मी त्यांना ते उत्तर दिलं की लाचारीची गोष्ट ठाकरे मी करू नये दोन हजार एकोणीसला जे झालं ना आ, आ, <coughs> ते महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सर्वात मोठी लाचारी होती कोणी विसरू नये साहेब माझी खासदार विनायकराव सिंधुदुर्ग सिंधुदुर्गमध्ये भाजप आणि शिवसेना हे स्वभाव लढण्याची घोषणा करत आहेत भाजप फक्त सत्तेसाठी शिवसेनेचा वापर करून घेतोय आणि या निवडणुकीनंतर शिंदे गटाचं भाजप विसर्जन करणार कोण विनायकराव काय म्हणजे मला एक सांगा विनायकराव जेव्हा येतात तेव्हा सातत्याने कोकणामध्ये ज्या गोष्टी नाही आहेत त्याच घडवायच्या मानसिकतेत असतात मला त्यांच्या कुठल्या स्टेटमेंट स्टेटमेंटवर त्यांना इम्पॉर्टन्स द्यायचीच गरज नाही लक्षात घ्या आम्ही ह्याच विषयाबद्दल आमची प्रतिक्रिया दिलेली आहे आम्हाला युती का पाहिजे आम्ही युतीसाठी का प्रयत्न करतोय ते बाहेर जे कोणी लुंगे भुंगे आम्हाला सांगून नाही ना आम्ही काय करावं ते हो आम्ही आमचं बघून घेऊ हो ना तुम्ही तुमचं बघा असेल तर आम्हाला सांगू नका हो आमचं एक कुटुंब आहे या कुटुंबामध्ये काय करायचं ना ते आम्ही आमचं ठरवतो भाजप असेल शिवसेना असेल राष्ट्रवादी असेल आम्ही एक फॅमिली आहोत तुम्ही तुमचं बघा ना तुमच्यावर कोण उमेदवार मिळतील का ना विचारा विनायक राऊतांना निवडणुका बघा आता केसरकर साहेब पण बोलले आपण हे परत परत रिपीट करतो जेव्हा उद्याची मीटिंग ठरली सगळ्या प्रमुख नेत्यांना भारतीय जनता पक्षाचे आम्ही उद्या भेटणार त्याच्यामध्ये केसरकर साहेब आहेत मी आहे उदयजी आहेत त्या मध्ये काय आणि राणे साहेब असतील तर राणे साहेबांना भेटू राणे साहेब त्यांना रत्नागिरीत भेटले मला असं वाटतं आम्ही राणे साहेबांना विचारल्याशिवाय काहीच करणार नाही लक्षात घ्या काल पण आम्ही बोललो अंतिम शब्द नारायण राणे साहेब ते घेतील ते आम्हाला मान्य आणि ते युतीच्या बाजूने आहेत आम्हाला माहिती आहे युती व्हावी असं त्यांनाही वाटतय पण ते कशी व्हावी याच्यासाठी उद्या चर्चा आहे आणि होत असेल तर चांगली गोष्ट आहे नाही होत नाही होत असेल तर मग आम्ही प्लॅनिंग मध्ये आहोत आमची पण तयारी आहे हेच मी परवाही बोललो निसर्गरम्य समुद्र किनारे वर्णा रस्ते आणि तुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनोमुराज निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम्स रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत